जय महाराष्ट्र. येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त येत्या सोमवारी वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवतीर्थावर मराठमोळा भव्य असा मराठी पाऊल पडते पुढे हा उदय साटम निर्मित मुंबईतील या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सर्व कुटुंबासहित पाहण्यासारखा अतिशय चांगला, देखणा आणि सुंदर कार्यक्रम आहे. पंढरपूर शहर तालुक्यातील सर्व माता भगिनी बांधवांनी या हा कार्यक्रम पाहण्यासाठी पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वीस फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता उपस्थित राहावे. या ठिकाणी महिलांची बसण्याची स्वतंत्र अशी व्यवस्था केलेली आहे. कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी या कार्यक्रम पाहण्यासाठी यावे असं मी सर्वांनाच या कार्यक्रमाचं या ठिकाणी निमंत्रण देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.